नमस्कार मंडळी, varkari sangit या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन नवीन अभंग शिकणार आहोत. वारकरी चालीमध्ये वारकरी चालींना नोटिशनबद्ध करून त्या चाली अभंगाच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत आहोत. आज आपण भूप राग बघणार आहोत. काकड्या या प्रसंगातील सुंदर असा अभंग, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद, हा सुंदर असा अभंग आपण भूप रागात बघणार आहोत. भूप रागाचे आरोह आणि अवरोह बघायचं जर ठरलं तर
सा रे ग प द सा सा द प ग रे सा द सा.
असे या रागाचे आरोह आणि अवरोह आहे. पण या अभंगामध्ये आपण शुद्ध नीचा वापर करणार आहोत. तसं या रागामध्ये नी हा लागत नाही, नी हा स्वर वर्ज्य आहे. पण अभंगामध्ये रंजकता येण्यासाठी आपण नीचा उच्चार करणार आहोत. म्हणून बघूयात सुंदर असा अभंग.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, ग प ध प प ग रे सा रे ग रे ग, ग प ध प प ग सा रे ग रे ग, ग प ध प प ग सा रे ग रे ग. आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, ग ग प प प ग प द सा नि द, ग ग प प प ग प द सा नि द. तुमचे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला. अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
याचा अंतरा पुढील चरण आपण सारखंच गायचं आहे. त्यानंतर आपण शेवट बघूया.
ग प ध सा सा ध रे सा सा नि ध प ग. तुका म्हणे आम्हा जोगे आ, तुका म्हणे आम्हा जोगे आ. विठ्ठल विठ्ठल भोगे विठ्ठल भोगे, ग ग ग प प विठ्ठल भोगे, ग प द सा नि द. विठ्ठल भोगे खरे माप, विठ्ठल भोगे खरे माप, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला. अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
आता हा अभंग आपण तालामध्ये गाण्याचा प्रयत्न करूयात.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला. प्रेमे रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी, आवडी लाटी मुखासी, आवडी लाटी मुखासी, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला. तुका म्हणे आम्हा जोगे आ, तुका म्हणे आम्हा जोगे आ. विठ्ठल भोगे खरे माप, विठ्ठल भोगे खरे माप, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला, बाग गेला सीन गेला.